નામ છે બીજેપી શાન છે, ભરત રાજપૂત નામ છે, નામ છે બીજેપી શાન છે, ભરત રાજપૂત નામ છે, બીજેપી શાન છે, ભરત રાજપૂત.
भरत राजपूत यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. palghar मध्ये ठाकरे गटाला खिंडार पाडण्यात भाजपला यश आले असून palghar नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि गटनेता कैलास म्हात्रे यांच्यासह 4 माजी नगरसेवक, ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भरत राजपूत यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला. डहाणू येथे खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये आणि भाजपचे जिल्हा प्रमुख भरत राजपूत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. या घडामोडीमुळे palghar जिल्ह्यात भाजपची ताकद अधिक वाढली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपने आपली रणनीती अधिक भक्कम केली आहे. यावरील तुमचं मत आम्हाला comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.